नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेचे चेअरमन तसेच the Kute ग्रुपचे तसेच तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजचे मालक सुरेश कुटे हे पोलिसांच्या अटकेत आहेत. गेल्या आठ नऊ महिन्यापासून जे पोलीस सुरेश कुटे यांना कायदेशीर कचाट्यातून बाहेर पडण्यासाठी किंवा कायदेशीर कचाट्यातून लांब राहण्यासाठी मदत करत होते, फुकट करत होते का नाही हा संशोधनाचा विषय, पण मदत करत होते. कारण खाकी वर्दीवाले फार कधी कुणाला दयामाया दाखवत नाही. जोपर्यंत त्यांचं इप्सित साध्य होत नाही किंवा त्यांचे खिसे गरम होत नाही तोपर्यंत ते दयामाया दाखवण्याचा प्रश्नच येत नाही. पण असो, तो भाग निराळा आहे, त्यावर आपण स्वतंत्र चर्चा करू. तर मुद्दा हा आहे की सुरेश कुटे यांना कायद्यापासून संरक्षण मिळावं किंवा कायद्याच्या कचाट्यातून ते बाहेर राहावे म्हणून पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्यापासून ते पोलीस शिपायापर्यंत सगळेच प्रयत्न करत होते, प्रामाणिक प्रयत्न करत होते. आणि त्यामुळंच आठ नऊ महिन्यापासून सुरेश कुटे यांच्यावर कुठलाच गुन्हा दाखल झाला नाही किंवा दाखल होऊ दिला नाही. तसा प्रयत्न जर का कुणी केला तर स्वतः पोलीस अधीक्षक हे त्याला कन्व्हिन्स करायचे आणि त्या व्यक्तीला चार दोन रुपये त्याच्या ठेवींपैकी चार दोन रुपये हे मिळून जायचे आणि तो व्यक्ती देखील शांत व्हायचा. पण आता ज्या पोलिसांनी सुरेश कुटेंना इतक्या दिवस इतक्या महिने सहकार्य केले ना, त्या पोलिसांवरच सुरेश कुटे उलटले आहेत आणि त्यामुळं टीट फॉर टॅट असंच मानण्याची वेळ आता आलेली आहे. ज्या पोलिसांनी सुरेश कुटे यांना एवढं सगळं सहकार्य केलं त्या पोलिसांनी आपल्याला कस्टडीमध्ये घेतल्यानंतर मारहाण केली, आपल्याकडून जाणीवपूर्वक खोटे नाटे जबाब घेण्याचा प्रयत्न केला, आपल्याला चोवीस तासापेक्षा जास्त काळ हे अनधिकृतपणे पोलिसांच्या ताब्यात ठेवून त्यानंतर अटक दाखवली, जी अटक बेकायदेशीर आहे आणि त्यामुळं आपल्याला तातडीनं जामीन द्यावा अशी मागणी सुरेश कुटे यांच्या वतीनं त्यांच्या अनेक दिग्गज वकिलांनी केली. हा प्रकार म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे असाच म्हणावा लागेल. पण पोलिसांनाही असंच पाहिजे होतं असं वाटू लागलं, कारण बीड पोलिसांची प्रतिमा ही सुरेश कुटे प्रकरण असो, ज्ञानराधा प्रकरण असो, जिजाऊ पतसंस्थेचं प्रकरण असो, सैरा मार्बलचं पतसंस्थ पतसंस्थेचं प्रकरण असो किंवा राजस्थानी मल्टीस्टेटचं प्रकरण असो, या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांची प्रतिमा ही प्रचंड डागाळली गेली. हरिभाऊ खाडेसारख्या एका नतद्रष्ट पोलिसामुळं, ज्याने एक कोटी रुपयाची लाच मागितली आणि पाच लाख रुपये घेताना त्याच्यासहित त्याच्या काही सहकाऱ्यांना पकडण्यात आलं, त्यामुळं पोलिसांची प्रतिमा पूर्णपणे खालावलेली, त्यांची इभ्रत, त्यांची इज्जत ही वेशीवर टांगली गेली. आणि आता जी काही उरली सुरली इज्जत होती ना की त्यांनी कुटेंना अटक करून आणल्यामुळं लोकांमध्ये पुन्हा एकदा पोलिसांविषयी एक सहानुभूती निर्माण झाली होती, पोलिसांविषयी एक आदर निर्माण झाला होता. तो आदर सुद्धा पोलीस कुटेंच्या वकिलांनी पोलीस कशा पद्धतीनं चुकीचं काम करतायत हे सांगून न्यायालयासमोर पोलिसांना नागवं करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं आता पोलीस ह्या विचारात आहेत की नेमकं त्यांचं चुकलं काय, त्यांनी कुटेंना सहकार्य केलं हे चुकलं की त्यांनी कुटेंना अटक केली हे चुकलं. दुसरी एक गोष्ट अशी आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये एक गोष्ट चर्चिली जाते, ती म्हणजे दोन दिवस झाले न्यायालय या प्रकरणामध्ये सुरेश कुटेंना हाऊस अरेस्ट किंवा होम अरेस्ट अर्थात नजरकैदेत ठेवा असं सांगतंय, आपला निकालही राखून ठेवतंय किंवा जे काही पी सी आरची मागणी सरकारी पक्षाकडून किंवा पोलिसांकडून होत असेल तर त्यावर कुठलाच निर्णय देत नाहीये. असं का? म्हणजे या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयापासून ते बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश, मुंबई, नागपूर इथल्या खंडपीठाचे किंवा हायकोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे वकील हे कुटेंची बाजू मांडण्यासाठी माजलगाव सारख्या कोर्टासमोर उभे आहेत, म्हणून तर हा प्रकार नाहीये ना. कोर्ट एवढा वेळ का घेतंय? यापूर्वीच्या कुठल्या प्रकरणामध्ये कुठल्याच कोर्टाने अशा पद्धतीनं नजरकैदेत एखाद्या आर्थिक गुन्ह्यातील आरोपीला नजरकैदेत ठेवण्याचा प्रकार आमच्या तरी ऐकिवात नाही. आम्ही अनेक ज्येष्ठ विधिज्ञांशी बो विचार विचारणा केली, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी देखील सांगितले की अशा कुठल्या पद्धतीचा निकाल अद्याप किंवा निर्णय हा अद्यापपर्यंत समोर आलेला नाही. मग माजलगावचं न्यायालय असं का करते? तर तो त्यांचा अधिकार आहे. न्यायमूर्तींनी, न्यायाधीशांनी कशा पद्धतीने निर्णय घ्यावा किंवा काय त्यांच्या त्यावेळच्या सत्सद्विवेक बुद्धीला जे पटेल ते त्यांनी घेत असतील, आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही. पण मूळ प्रश्न हा आहे की कुटेंचे जे वकील जे आज सुप्रीम कोर्टातून आलेले आहेत किंवा राजस्थान, बिहार, दिल्ली, मुंबई इथून आलेले आहेत, त्या वकिलांची फौज उभी करताना कुटेंनी हा विचार का केला नाही की जेव्हा त्यांना सुरुवातीला अटक करून बीडला आणण्यात आलं, पुण्यावरून बीडला यायला साधारणपणे पाच ते सात तास लागतात. पुण्याचं त्यांचं ज्यावेळेस अटक करण्यात आली तिथं काही चौकशी केली गेली असेल, त्यानंतर बीडला आणलं, बीडला आणल्यानंतर त्यांचे जे काही फॉर्मॅलिटीज आहेत अटकेच्या त्या पूर्ण झाल्यानंतर चोवीस तासाच्या आत न्यायालयासमोर हजर केलं. माजलगावला हजर करायचंय म्हटल्यानंतर माजलगावमध्ये सुद्धा जाण्या येण्यासाठी दोन चार तासाचा अवधी लागणार. मग हे आज जे कुटेंचे वकील आरोप करतायत की त्यांना चोवीस तासापेक्षा जास्त काळ पोलिसांच्या ताब्यात ठेवून नंतर अटक दाखवण्यात आली, अटक बेकायदेशीर आहे, हे जे काही आता दा सांगतायत ना, तर हे पहिल्याच दिवशी का नाही सांगितलं? ज्यावेळेस पहिल्यांदा कोर्टासमोर कुटेंना हजर करण्यात आलं होतं तेव्हा त्यांच्या वकिलांना नेमकं काय झालं होतं? त्यांच्या वकिलांच्या बुद्धी त्यावेळेस गहाण पडली होती का? अक्कल गहाण पडली होती का की कुटेंनी त्यावेळेस किरकोळ वकिलामार्फत काम करून घेतलं आणि त्यानंतर त्यांच्या सगळ्या यंत्रणेने मोठमोठे वकील उभा केले आणि आता ते वकील कायद्यातील पळवाटा शोधून कुटेंना सेव्ह करण्याचा प्रयत्न करतायत का? बरं, हा एक प्रश्न राहिला. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जेव्हा कोर्टासमोर कुटेंना हजर केलं तेव्हा पोलिसांच्या कार्यपद्धतीबद्दल, पोलिसांच्या मारहाणीबद्दल, पोलिसांच्या जबरदस्तीबद्दल कुठलीही चर्चा कुटेंच्या वकिलाकडून झाली नाही. आणि दुसऱ्या वेळेस जेव्हा पहिल्या पोलीस कस्टडीची मुदत संपली, त्यानंतर जेव्हा कोर्टासमोर हजर केलं तेव्हा मात्र ही नाटकं कुटेंच्या वकिलांनी सुरू केली. का केली का नाही काय माहीत नाही, त्याला काही कायदेशीर अधिकार आहे का नाही त्यांचे त्यांना माहीत. पण त्यामुळं कोर्टाने दोन दिवस नजरकैदेत ठेवण्याचा देखील विनाकारण निर्णय दिला. का दिला ते कोर्टाला माहीत, त्यावर आम्ही भाष्य करणार नाही, तो आम्हाला अधिकार नाही, आम्हाला त्याच्यात पडायचं नाही. पण प्रश्न अनेक पडतात. कुटेंसारखी मोठी धेंड आहे, व्हाईट कॉलर दरोडेखोर आहेत, म्हणून त्यांना एवढी मोठी फौज उभा करता येते का? म्हणजे जे सुप्रीम कोर्टाचे किंवा हायकोर्टाचे जे वकील त्यांनी हायर केलेले आहेत, हायर अर्थात त्यांच्यासाठी नियुक्त केलेले आहेत, त्या वकिलांची फीस लाखो रुपयांमध्ये असेल, तासा तासावर लाख लाख रुपये घेणारी ही मंडळी असतील. त्यांच्या दिल्ली ते बीड जाण्या येण्याचा खर्च, मुंबई ते बीड जाण्या येण्याचा खर्च, त्यांचा हॉटेलचा खर्च, हा सगळा जर का विचार केला तर कुटेंकडं पैसे नाही आहेत, मग या वकिलांची फीस देण्यासाठी त्यांच्याकडे एवढे मोठे पैसे आले कुठून? हाही प्रश्न ठेवीदारांसमोर आहे. म्हणजे एकीकडं कुटे हे कफल्लक झाल्याप्रमाणे मी बाहेरच्या देशातून पैसे आणतोय, माझी इंडस्ट्री विकतोय, माझा अमुक विकतोय, माझा तमुक विकतोय असं सांगून गेल्या सात आठ महिन्यापासून लोकांना शुद्धपणे वेड्यात काढण्याचा प्रयत्न करतायत. आणि दुसरीकडं स्वतःच्या अटकेच्या विरोधात पोलिसांवर आरोप करण्यासाठी, पोलीस कसे खोटे आहेत, पोलिसांनी कशा चुकीच्या पद्धतीने अटक केलेली आहे हे सिद्ध करण्यासाठी एवढी मोठी वकिलांची फौज उभी करतायत. म्हणजेच कुटे यांच्याकडं निश्चितपणे खूप मोठा पैसा आहे, ते त्यांची देण्याची मानसिकता आहे की नाही हे त्यांना माहीत, पण ते कायद्याच्या पळवाटा शोधून जाणीवपूर्वक पोलिसांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, ज्या पोलिसांनी त्यांना आतापर्यंत सहकार्य केलं. त्यामुळं कुटे यांना खरोखरच न्यायालयात आपली बाजू सत्य आहे हे मांडता येणार आहे का? पोलिसांवरील आरोप खरे आहेत हे सिद्ध करता येणार आहेत का? आणि त्यानंतर जामीन त्यांचा होणार आहे का? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला निश्चितपणे लवकरच मिळतील. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.